आपण पाहत आहात KS news Marathi. माडग्याळ आठवडी बाजारात चोरट्याचा धुमाकूळ. चार महिलांसह दोन मुलींना बाजार करून नागरिकांनी रंगेहात पकडून चोप देऊन पोलिसांच्या केले ताब्यात. आज माडग्याळ आठवडी बाजार पेठेत माळव्याच्या बाजारात बाजार करत असलेल्या महिलेचा बाजाराच्या पिशवीतील iphone आणि पर्स चोरी करत असताना बाजार करू महिलांनी रंगेहात पकडून चोप देऊन माडग्याळ आउटपोस्टमधील पोलिसांच्या सदरच्या महिलांना ताब्यात देण्यात आले. अंकलगी येथील महिलेने त्यांच्या गावातील गणपती उत्सवाच्या जेवणासाठी जिलेबी घेऊन जाण्यासाठी आणलेले 3500 रुपये देखील या महिलेने चोरल्याचा आरोप करण्यात आला आहे. गेल्या 2 महिन्यापासून आठवडी बाजारातून मोबाईल चोरीचे प्रमाण वाढले आहे, पण बाजार करू फक्त तक्रार करतात, पण पुढे काही तपास होत नसल्याची नाराजी बाजार करू नागरिकांनी पोलीस ठाण्यात केली. यावेळी राधा सिहान भोसले वय वर्ष 30, राहणार तहसीलदार कार्यालय शेजारी मंगळवेढा, रोशनी राजवीर काळे राहणार मंगळवेढा, फेना सुनील पवार वय 30 वर्ष आणि दोन लहान मुलींना ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास उमदी पोलीस करत आहेत. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.